वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर सातत्याने माझा अपमान करीत असले तरी संविधान वाचवण्यासाठी व मतविभाजन टाळण्यासाठी दोन जागा वाढवून देण्याचा प्रस्ताव दिला आहे. मात्र या प्रस्तावावर प्रकाश आंबेडकर यांच्याकडून अजूनही उत्तर आले नाही, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. नाना पटोले म्हणाले, आम्हाला मतविभाजन नको आहे. तसेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान वाचवण्याची आज गरज आहे. त्यामुळे आम्ही वारंवार प्रकाश आंबेडकर यांच्याकडे प्रस्ताव देत आहे. मात्र प्रकाश आंबेडकर यांच्याकडून सकारात्मक उत्तर मिळत नसल्याचे पटोले म्हणाले. अकोल्याचे काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले तेव्हा मी अकोला येथे उपस्थित होतो. तेव्हाही प्रकाश आंबेडकर यांना प्रस्ताव दिला होता. त्यानंतर अमरावती येथे काँग्रेस उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र दाखल केले तेव्हा तिथे असताना वंचितला प्रस्ताव दिला होता. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांकडून वारंवार अपमान होत असतानाही आम्ही वंचितला सोबत घेण्यास तयार आहे. त्याला कारण आम्हाला मतविभाजन नको आहे. तसेच देशाचे संविधान वाचवणे हा प्रमुख उद्देश आहे. प्रकाश आंबेडकर यांना माझी विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही प्रस्ताव द्या. काँग्रेसच्या कोट्यातून दोन जागा वाढवून देऊ. मात्र अजूनही वंचितने उत्तर दिले नसल्याचे पटोले यांनी माहिती दिली.